आज आपण पूर्ण भारताला हादरून सोडणाऱ्या मेरठ हत्याकांड प्रकरणाची पूर्ण कहाणी डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर तुम्हालाही हा प्रश्न नक्कीच पडेल की जी व्यक्ती आपल्या सर्वात जास्त जवळ आहे, ज्या व्यक्तीवर आपल्याला सर्वात जास्त विश्वास आहे, त्या व्यक्तीवर विश्वास ठेवावा की नाही? आपल्या जवळची काही माणसं आपल्यासाठी कशी धोकेदायक ठरू शकतात ते आपल्याला ह्या केसमधून कळणार आहे. चला तर मग बघूया प्रेम, हत्या, धोका आणि स्वार्थाची ही कहाणी. सौरभ जेव्हा फक्त तेरा वर्षांचा होता तेव्हा त्याची ओळख एका मुस्कान नावाच्या मुलीशी झाली. मुस्कानचे आजोबा एक ज्योतिषी होते. सौरभच्या आईचा ज्योतिषशास्त्रावर खूप जास्त विश्वास होता. त्यामुळे सौरभची आई नेहमी आपले भाग्य जाणून घेण्यासाठी मुस्कानच्या बाबांकडे येत असे आणि ह्याच कारणामुळे सौरभ आणि मुस्कानमध्ये मैत्री झाली. दोघांना एकमेकांवर खूप लहान वयात प्रेम झालं आणि हे नातं काही काळानंतर एवढं घट्ट बनलं की ते आता एकमेकांपासनं दूर राहू शकत नव्हते. त्या दोघांना माहिती होतं की त्यांचे आईवडील त्यांच्या नात्याला कधीच स्वीकारणार नाही, म्हणून त्या दोघांनी पळून जाऊन लग्न करण्याचं ठरवलं. सौरभ आणि मुस्काननी एकदा नाही तर घरातून तीनदा पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्या अशा वागण्यामुळे शेवटी घरच्यांनी त्रासून सौरभचं फक्त अठराव्या वर्षी मुस्कानशी लग्न लावून दिलं. सुरुवातीला सौरभचे आईवडील त्या दोघांच्या लग्नामुळे खूप जास्त नाखुश होते, पण नंतर त्यांनी दोघांनाही ॲक्सेप्ट केलं होतं आणि सगळं काही एकदम व्यवस्थित चालायला लागलं होतं. सौरभ तिच्याशी लग्न करून खूप जास्त खुश होता, पण त्याला याची जाणीव मुळीच नव्हती की तीच मुस्कान काही महिन्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरची मुस्कान हिरवून घेणार आहे. एवढं सगळं चांगलं असताना लग्नाच्या काही महिन्यानंतरच असं दोघांमध्ये काय बिघडलं असेल ज्याने मुस्कानला स्वतःच्याच नवऱ्याचा जीव घ्यावासा वाटला. So let's uncover the darkminds behind the Meerut murder case. दोन हजार सोळामध्ये लग्न करून मुस्कान सौरभच्या घरी राहायला लागली होती. सौरभ एकटाच लग्नानंतर लंडनला निघून गेला, कारण तो तिथे मर्चंट नेव्हीमध्ये जॉबला होता. सगळं अगदी सुरळीत चाललं होतं, पण काही काळानंतर आता हळूहळू मुस्कान आणि तिच्या सासूच्या मध्ये गोष्टी बिघडायला लागल्या होत्या.
दोघांमध्ये नेहमी भांडणं व्हायला लागले होते, त्यामुळे सौरभ पण खूप जास्त त्रासून गेला होता. आणि याच कारणामुळे सौरभनी त्याच्या आईवडिलांचं इंदिरानगरमध्ये असलेलं घर सोडून एक दुसरं घर भाड्याने विकत घेतलं. सौरभचं हे नवीन घर त्याच्या जुन्या घरापासून तीन किलोमीटरवर मेरठच्या इंदिरानगरमध्येच होतं आणि ह्या घरात आता सौरभ आणि मुस्कान राहायला लागले होते. आता त्या दोघांचं नातं आणखीन जास्त मजबूत झालं होतं, ज्याने त्या दोघांच्या घरी एक गोंडस मुलगी जन्माला आली, जिचं नाव त्यांनी पिहू ठेवलं होतं. ते दोघं खूप जास्त खुश होते, पण त्यांना हे माहीत नव्हतं की त्यांची हीच खुशी लवकर एक गंभीर दुःखात बदलणार आहे. कारण हाच तो टर्निंग पॉइंट होता जिथून मुस्कानचं हे प्रेमळ मन आता एक राक्षसी रूप घेणार होतं. पिहूच्या जन्मानंतर सौरभ परत लंडनला निघून गेला आणि घरी आता फक्त मुस्कान आणि तिची मुलगी पिहू राहत होती. त्याच वर्षी मुस्कानला तिच्या शाळेचे जुने मित्र तिला एक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करतात. हा व्हॉट्सअप ग्रुप शाळेच्या सर्व मित्रांनी त्यांच्या शाळेच्या जुन्या आठवणी ताज्या करण्यासाठी बनवलेला होता. ह्याच ग्रुपवर मुस्कानला तिच्या शाळेचा एक जुना मित्र भेटला, ज्याचं नाव साहिल शुक्ला होतं. muskanrastogi आणि साहिल शुक्ला पहिली ते आठवीपर्यंत एकच वर्गात शिकत होते, पण नंतर त्यांची शाळा बदलून गेली होती आणि ह्याच व्हॉट्सअप ग्रुपमुळे त्या दोघांमध्ये परत एक चांगली मैत्री झाली होती. त्यानंतर ते दोघं दररोज व्हॉट्सअपला चॅटिंग आणि कॉल करायला लागले होते. काही दिवस असंच चाललं, पण नंतर चॅटिंग आणि कॉलिंग दोघांसाठी एक नॉर्मल गोष्ट बनलेली होती. साहिल आता नेहमी सरळ मुस्कानच्या घरी यायला लागला होता. एवढंच नाही तर साहिल आता मुस्कानच्या घरी रात्रीसुद्धा थांबायला लागला होता, ज्यामुळे दोघांचं मैत्रीचं नातं आता एक प्रेमसंबंधात बदलायला लागलं होतं. दोघांमधील स्नेहभाव एवढा वाढायला लागला होता की ते एकमेकांसाठी खूप जास्त उत्साही झाले होते. आता ही मुस्कान सौरभची मुस्कान राहिली नव्हती. ती साहिलच्या प्रेमात एवढी वेडी झाली होती की ती साहिलसाठी काहीही करायला तयार होती.
Secrets in darkness, they never sleep.
बघायला गेलं तर सौरभने तिच्या पत्नीसाठी कुठल्याच गोष्टीची कमी केली नव्हती. त्याने तिच्यासाठी राहायला वेगळं घरसुद्धा घेतलं होतं, जेणेकरून मुस्कानला त्याच्या घरच्यांपासून कोणताही त्रास व्हायला नको. सुट्ट्यांमध्ये लंडनहून घरी आल्यानंतर त्याच्या घरच्यांपेक्षा तो जास्त वेळ तिच्या पत्नीला आणि तिच्या मुलीलाच देत होता. कोणत्याही मुलीला असा नाही तर आणखीन कसा नवरा हवा. पण आता या सर्व गोष्टींचा मुस्कानला काहीही फरक पडत नव्हता. तिला जे पाहिजे होतं ते होतं फक्त साहिलचं प्रेम. ती साहिलच्या प्रेमात पूर्णपणे आंधळी झाली होती. आपण अशा केसेसमध्ये नेहमी बघितलं असेल की मुलगा मुलगीला पटवतो, तिचं ब्रेन वॉश करतो की तिच्या नवऱ्याला त्या दोघांच्या रस्त्यामधून कसं बाजूला करता येईल, त्याला संपवायची प्लॅनिंग करतो. पण ह्या केसमध्ये अगदी उलटं होतं. मुस्कानने स्वतःच्याच नवऱ्याला संपवण्यासाठी साहिलचा ब्रेनवॉश केला. आपल्याच नवऱ्याला ह्या जगातून कायमचं दूर करण्यासाठी तिने एक प्लॅन रचला होता. सौरभने कधी स्वप्नातही विचार केला नसेल की ज्या पत्नीवर त्याचं एवढं प्रेम आणि विश्वास आहे तीच आता त्याला मारण्यासाठी साहिलचं ब्रेनवॉश करून साहिलच्या प्रेमासाठीच हे सगळं कारस्थान रचत आहे. मुस्कानने खूप हुशारीने आपल्या नवऱ्याला संपवण्याचा डाव रचला. त्याला कसं साहिल आणि मुस्कानच्या रस्त्यातून दूर करायचं हे साहिलला तिने नीट पटवून सांगितलं आणि त्याचं तिने माइंड वॉश केलं. जर साहिलने हे सगळं केलं असतं तर आपण समजूही शकलो असतो की मुस्कानने साहिलच्या फसवणुकीला बळी पडून आपल्या नवऱ्याचा जीव घेतला. बाहेरून भोळी दिसणाऱ्या या मुस्कानला जे तिच्या नवऱ्याने तिच्यासाठी केलं त्याबद्दल तिला काहीही वाटत नव्हतं. तिला त्याच्यावर थोडीशीही दया येत नव्हती. एवढंच नाही तर आपल्या स्वतःच्याच लहानशा मुलीचा बाप आपण तिच्याकडून हिरावून तिच्यासोबत किती वाईट करत आहोत हे सुद्धा तिला कळत नव्हतं. आता तिचं लक्ष फक्त सौरभला जीवे मारण्याचंच राहिलं होतं. मुस्कानला हे चांगलंच माहीत होतं की साहिल एक अंधविश्वासी मुलगा आहे. साहिल एक असा मुलगा होता ज्याचा तंत्रमंत्र, जादूटोणा आणि राक्षसी शक्ती अशा गोष्टींवर खूप जास्त विश्वास होता. साहिलच्या रूममध्ये बनलेल्या ह्या विचित्र काला जादूंच्या चित्रांवरून आपण अंदाजा लावू शकतो की साहिल कशा प्रकारचा व्यक्ती होता. एवढंच नाही तर साहिलच्या रूममध्ये खूप साऱ्या नशिल्या वस्तू भेटल्या. साहिल खूप जास्त वेगवेगळ्या ड्रग्सच्या आहारी गेलेला मुलगा होता. तो सतत नशेमध्ये असायचा आणि साहिलने मुस्कानला सुद्धा ह्या ड्रग्सची सवय लावली होती.
ते दोघं नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे ड्रग्ज आणून मुस्कानच्या रूमवर सतत नशा करत असायचे आणि ह्याच नशेच्या कारणामुळे आता मुस्कानचीही बुद्धी ठिकाणावर राहिलेली नव्हती. काही वर्षांआधीच साहिलच्या आईचा काही कारणास्तव निधन झालं होतं, पण तरीही साहिलचा ह्या गोष्टीवर तीव्र विश्वास होता की तो त्याच्या आईच्या मेल्यानंतर सुद्धा तिच्याशी बोलू शकतो, तिच्याशी कनेक्ट करू शकतो. तो मुस्कानला सांगायचा की एक दिवस त्याची आई नक्की कोणत्या तरी प्रकारे त्याच्याशी संपर्क साधेल. आणि ह्याच गोष्टीचा फायदा उचलून मुस्कानने साहिलच्या आईच्या नावाचा एक स्नॅपचॅट अकाउंट उघडला आणि ती त्या अकाउंटवरून साहिलला साहिलची आई बनून मेसेज करायची की मुस्कान खूप जास्त गुणी मुलगी आहे आणि साहिलच्या लग्नासाठी ती एक परफेक्ट जोडीदार आहे. साहिलला हे खरं वाटत होतं की तिची मेलेली आई त्याला मेसेज करत आहे आणि त्याच्या आईची ही इच्छा आहे की त्यानं मुस्कानशीच लग्न करावं. त्याने ठरवलं की तो आता मुस्कानशीच लग्न करणार. जेव्हा मुस्काननेच रचलेला प्लॅन साहिलने मुस्कानलाच येऊन सांगितला, तेव्हा मुस्कानने साहिलला सांगितलं की ती पण त्याच्यावर खूप जास्त प्रेम करते आणि जर दोघांना आपल्याला लग्न करायचं असेल तर सर्वात आधी सौरभला संपवावं लागेल. आता मुस्कानने खूप हुशारीने आपली पुढची चाल चालायला सुरुवात केली होती. बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सर्वात आधी मुस्कानने मार्केटला जाऊन आठशे रुपयांचे दोन चाकू चिकन कापण्याच्या बहाण्याने खरेदी केले. त्यानंतर ती सरळ दवाखान्यात जाऊन डॉक्टरांना एन्झायटीचा बहाणा देऊन त्यांच्याकडनं झोपेच्या गोळ्या लिहून घेतल्या. चोवीस फेब्रुवारीला सौरभ लंडनहून घरी परत येणार होता, कारण पंचवीस फेब्रुवारीला त्याचा वाढदिवस होता आणि त्याची इच्छा होती की त्याचा वाढदिवस त्याने आपल्या पत्नी आणि मुलीसोबत सेलिब्रेट करावा. आणि म्हणूनच पंचवीस फेब्रुवारीला सौरभने आपल्या पत्नी आणि मुलीसोबत आपला बर्थडे सेलिब्रेटही केला. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता सौरभ त्या दिवशी किती जास्त खुश होता. तो आपल्या मुली आणि पत्नीसोबत खुशीने नाचत होता. सौरभला तेव्हा हे माहीत तरी असतं की तिच्यासोबत नाचणाऱ्या तिच्या पत्नीच्या मनात काय चाललेलं आहे. त्याच रात्री मुस्कानने सौरभच्या ड्रिंकमध्ये झोपेच्या गोळ्या मिक्स केल्या, पण तिचा तो प्लॅन अपयशी ठरला होता, कारण त्या गोळ्यांनी सौरभला काहीही झालं नव्हतं. पहिला प्रयत्न अपयशी ठरल्यानंतर मुस्कानने परत तीन मार्च दोन हजार पंचवीसला सौरभच्या जेवणात झोपेच्या गोळ्या मिसळल्या.
आणि ह्या वेळेस मुस्कानला पूर्णपणे यश आलं होतं. सौरभ काही क्षणातच बेशुद्ध झाला होता. त्यानंतर मुस्कानने लगेच साहिलला फोन करून घरी बोलावून घेतलं. साहिल आल्या आल्या लगेच सौरभच्या छातीवर जोराजोराने चाकू खोपायला लागला. खूप वेळेपर्यंत त्याने त्याच्या छातीवर कित्येक वार केले, त्यामुळे सौरभचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर साहिलने निर्दयीपणे सौरभची मान कापून त्याचं डोकं त्याच्या धडापासनं वेगळं केलं आणि हा सगळा दृश्य मुस्कान बस तिथेच उभी राहून बघत राहिली. ते दोघं एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्या दोघांनी सौरभच्या शरीराचे पंधरा तुकडे केले. Can you imagine तेव्हाचा तो तिथला दृश्य कसा दिसत असेल? घराच्या चारही कोण्यामध्ये रक्तच रक्त आणि त्यामध्ये सौरभचे शवाचे तुकडे. खरंच माणसातले राक्षस कसे असतात त्याचं वास्तविक उदाहरण म्हणजे साहिल आणि मुस्कान. त्या दोघांनी आता सौरभ राजपूतच्या शरीराला ठिकाणा लावण्यासाठी योजना बनवली. त्या दिवशी त्यांनी सौरभच्या बॉडीला त्या घरात तशीच पडू दिली आणि हत्येच्या दुसऱ्या दिवशी ते मेरठच्या जलीकोठी लोहा मार्केटमध्ये गेले. तिथून त्यांनी एक प्लास्टिकचा निळा ड्रम खरेदी केला. सोबतच जाताना त्यांनी सिमेंट आणि रेतीची बॅगसुद्धा विकत घेतली. त्या दोघांचा काय करण्याचा इरादा होता हे तुम्हाला कळलंच असेल. त्या दोघांनी चक्क सौरभच्या शरीराच्या तुकड्यांना ड्रममध्ये टाकून वरून सिमेंट आणि रेतीने पॅक केलं. त्याच दिवशी त्या दोघांनी चोपन्न हजार रुपयांची एक स्विफ्ट डिझायर कार बुक केली. ते दोघेही कोणाला संशय येऊ नये म्हणून हिमाचल प्रदेशाच्या दिशेने रवाना झाले. त्या दरम्यान त्या दोघांनी तो ड्रम त्यांच्या घराच्या बाथरूममध्येच लपवून ठेवला होता. मुस्कान त्यावेळी तिच्या मुलीला तिच्या आईवडिलांकडेच सोडून गेली होती. तिच्या आईवडिलांना तिने सांगितलं होतं की ती आणि सौरभ काही दिवसांसाठी फिरायला चालले आहेत आणि पिहूला ते त्यांच्याकडेच ठेवून जाणार आहेत. पण मुस्कानच्या आईवडिलांना हे माहीत नव्हतं की मुस्कानसोबत साहिल फिरायला जात आहेत आणि त्यांच्या जावईचा मृतदेह एका ड्रममध्ये पडलेला आहे. सर्वात आधी साहिल आणि मुस्कान मनालीला गेले. तिथे ते काही दिवस फिरले आणि काही दिवस आराम केला. त्यानंतर दहा मार्च दोन हजार पंचवीसला ते हिमाचल प्रदेशच्या कसोल या गावामध्ये गेले. तिथे त्यांनी हॉटेल पौर्णिमामध्ये चेक इन केलं.
अकरा मार्च दोन हजार पंचवीसला साहिलचा वाढदिवस होता. त्यामुळे मुस्कानने त्यांच्या ड्रायव्हरच्या हाती साहिलसाठी एक केक मागवला होता.
भैया, आप ना मुझे केक लेके, मतलब आप केक ले आना कहीं से भी और कॉल मत करना.
त्यानंतर त्या दोघांनी मिळून साहिलचा बर्थडे सेलिब्रेट केला. एवढंच नाही, त्या दोघांनी चौदा फेब्रुवारीला होळीची पार्टी केली आणि त्या दिवशी ते दोघं खूप जास्त नशेत होते. एवढं सगळं करून ते असं वागण्याचा प्रयत्न करत होते जसं काही झालेलंच नाहीये. त्यांना वाटत होतं की आपल्यावर कोणीच संशय घेणार नाही आणि लोकांना आपण अगदी सहज वेडं बनवून टाकू. त्यांनी बाहेरून कितीही हे लपवण्याचा प्रयत्न केला तरी आतून त्यांच्या मनाला माहिती होतं की त्यांनी काय केलं आहे आणि त्यांचं मन त्यांना आता शांत बसू देणार नव्हतं. साहिल आणि मुस्कानची सतत चिंता वाढायला लागली होती, कारण सौरभचा खूप दिवसांपासनं पत्ता नसल्यामुळे सौरभच्या घरचे त्याच्या फोनवर कॉल करायला लागले होते. मुस्कान त्याच्या फोनवरून त्याच्या घरच्यांना मेसेज करत होती, सौरभ पार्टीत आहे, तो तिथे बिझी आहे, तिथे नीट नेटवर्क नाहीये, असे काही ना काही बहाणे देऊन मुस्कान वारंवार सौरभच्या घरच्यांचा कॉल उचलण्याचं टाळत होती. पण मुस्कान हे सगळं नाटक आता किती दिवसांपर्यंत करणार होती? तिचं हे नाटक जास्त काळापर्यंत टिकणार नव्हतं. आता मुस्कान आणि सौरभचा दोघांचा फोन लागत नसल्यामुळे सौरभच्या घरच्यांनी पोलीस स्टेशनात एक मिसिंग कंप्लेंट दिली होती. सोळा मार्चला साहिल आणि मुस्काननं कसोलच्या हॉटेलमधून चेकआउट केलं आणि सतरा मार्चला ते दोघं मेरठला घरी परतले. मुस्कानचा प्लॅन होता की ती सगळ्यांना सांगेल की सौरभ रागाच्या भरात एकटाच कुठेतरी निघून गेला आणि तो परत आलाच नाही, असं सांगून तिला वाटत होतं की ती ह्या सगळ्यातून वाचून जाईल. पण ज्या ठिकाणी तिने सौरभला एका ड्रममध्ये सिमेंटने पॅक करून ठेवलं होतं, तिथे परत आल्यानंतर तिची बेचैनी आणखीनच जास्ती वाढली होती. घरी परत आल्यावर सर्वात आधी मुस्कानने तिच्या आईला व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉलवर ती तिच्या मुलीसोबत बोलली. व्हिडिओ कॉलमध्ये मुस्कानचा पडका चेहरा दिसल्यावर तिच्या आईने तिला विचारलं की सौरभ आणि तिचं परत भांडण झालं काय? मुस्कानने तिच्या आईला सांगितलं की दुसऱ्या दिवशी ती त्यांच्या घरी येऊन त्यांना काय झालं आहे हे सगळं सांगणार आहे. आता मुस्कानला ही चिंता सहन होत नव्हती. तिला वाटत होतं की तिच्या आईला तिनं सगळं सांगून टाकावं, कारण शुद्धीत आल्यानंतर आता तिला समजून चुकलं होतं की नशेच्या धुंदीत तिने मागील वीस दिवसात काय काय कांड केले आहेत आणि हे सगळं ती आता जास्त काळ लपवून ठेवू शकत नाही. म्हणून दुसऱ्या दिवशी ती सरळ आता तिच्या आईच्या घरी गेली होती. तिने आणि साहिलने सौरभसोबत काय केलं हे ती तिच्या आईला रडत रडत सांगायला लागली. जेव्हा मुस्कानच्या आई-वडिलांना हे सगळं कळलं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. ते दोघेही जोराजोरात रडू लागले. एवढंच नाही तर मुस्कानच्या मुलीनेही हे सगळं ऐकून घेतलं होतं आणि तेव्हापासून सौरभ आणि मुस्कानची सहा वर्षांची मुलगी रडत रडत एकच गोष्ट बडबडत होती की माझे बाबा ड्रममध्ये आहेत, त्यांना मम्मी आणि साहिल अंकलने ड्रममध्ये टाकलंय. अशा वेळी कोणत्याही पालकाने त्यांच्या मुलीला या सगळ्यातून वाचवण्याचा प्रयत्न केला असता, पण मुस्कानच्या पालकांनी असं काहीही न करता मुस्कानला विश्वासात घेतलं की ते तिच्यासोबत आहेत. त्यांनी तिला समजवलं की ते तिला या सगळ्यातून वाचवतील, पण सर्वात आधी तिने पोलिसांना सगळं काही खरं खरं सांगून टाकावं. मुस्कानने पोलिसांना सगळं काही सांगून टाकलं. पोलिसांना हे सगळं कळल्यावर पोलिसांनी लगेच कारवाई सुरू केली. पोलिसांनी मुस्कानच्या घरात जाऊन इन्व्हेस्टिगेशन चालू केली. सौरभचा मृतदेह असलेला ड्रम पोलिसांनी ताब्यात घेतला. तो ड्रम एवढा जड झालेला होता की दोन तीन लोकांकडनं सुद्धा तो हालायचं नाव घेत नव्हता. त्या ड्रमचा झाकण जेव्हा पोलिसांनी उघडला, त्या ड्रममधून येणारा दुर्गंध एवढा तीव्र होता की त्या ड्रमजवळ कोणीही एक सेकंदसुद्धा थांबायची हिंमत करू शकत नव्हता. कारण एवढ्या दिवसानंतर सौरभची बॉडी आता त्या ड्रममध्ये पूर्णपणे सडलेली होती. त्यानंतर त्या ड्रमला लवकरात लवकर फॉरेन्सिक लॅबमध्ये नेण्यात आलं. फॉरेन्सिक रिपोर्ट्स आल्यानंतर सौरभच्या घरच्यांना त्याच्या शरीराचे तुकडे अंतिम संस्कारासाठी देण्यात आले. आपल्या मुलाच्या पत्नीनेच त्याची अशी हत्या केली हे कळाल्यानंतर त्यांचे अश्रू आणि आक्रोश अनावर झाले. या बातमीला पूर्ण भारतात पसरायला वेळ लागली नाही. सौरभ राजपूत हत्या प्रकरणामुळे समाजात, मीडियात आणि सोशल मीडियावर प्रचंड संताप, धक्का आणि भावनिक प्रतिक्रिया उमटल्या. अशा प्रकारे साहिल आणि मुस्कानचं प्रेम एका रक्तरंजित स्वार्थात बदललं आणि त्याची किंमत एका निरागस जीवाला म्हणजे सौरभला आपल्या प्राणांनी चुकवावी लागली.
पण शेवटी सत्य कोणावाचून लपत नाही. सगळ्यात दुःखद म्हणजे सौरभची मुलगी पिहू, तिला आता तिच्या बाबांचं प्रेम कधीच मिळणार नाही. तिला आता तिचे आजीबाबाच लहानाचं मोठं करणार आहेत. विशेष गोष्ट म्हणजे सौरभला हे माहीत होतं की मुस्कानचं साहिलसोबत अफेअर आहे, कारण सौरभला त्याच्या घरमालकाने हे सगळं सांगितलं होतं. पण तरीही सौरभने मोठ्या मनाने मुस्कानला माफ केलं होतं. पण ती एवढ्या खालच्या थराला गेलेली होती की तिला अजूनही साहिलशीच लग्न करायचं होतं. साहिल आणि मुस्कानला एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली होती. सध्या ते दोघं मेरठच्या जेलमध्ये आहेत. त्या दोघांना जेलमध्ये नशा करता येत नसल्यामुळे दोघांची मानसिक स्थिती खूप जास्त बिघडली आहे. त्यांच्यावर व्यसनमुक्तीचे उपचार सुरू आहेत. आणि सगळ्यात धक्केदायक गोष्ट म्हणजे मुस्कान जेलमध्ये असताना ती प्रेग्नेंट असल्याचं कळलं. मेडिकल रिपोर्ट्स आल्यानंतर हे सिद्ध पण झालं आहे की मुस्कानच्या पोटात असलेलं बाळ हे साहिलचंच आहे. दोघांवर कोर्टाचा खटला चालू आहे. जवळजवळ त्यांना अटक करून एक महिना झाला आहे, पण अजूनही कोर्टाचा यावर काहीही निकाल आलेला नाहीये. पण सर्वांची हीच इच्छा आहे की पिहूला आणि सौरभला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि दोघांना फाशीची शिक्षा व्हावी. तर आजचा व्हिडिओ इथे समाप्त करतो. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका थ्रिलिंग आणि रिअल क्राईम स्टोरीसोबत.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. काळजी घ्या आणि बघत रहा DarkMinds.